ते व्यक्तिगत प्रेमासाठी नाही फडणवीस साहेब तुमचे दोन निर्णय असे आहेत की ज्यामुळे मी तुमचा फॅन झालो नाथांचा एकनाथ त्यांची राजकीय भूमिका बदलली तरी त्यांच्यातला कार्यकर्ता आणि शिवसैनिक बाजूला नाही आपल्या पक्षाचा फॉर्म भरायला म्हणून दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला सल्ला देऊ शकतो यासाठी मोठंच मन लागत सभापती महोदया आपला आणि या सभागृहाचा निरोप घेण्यासाठी मी उभा आहे दोन लोकांची आठवण अनिवार्य होते सदस्य निरूपण आता हयात नाहीत एक विलासरावजी देशमुख आणि शिवाजीराव देशमुख विलासरावजींनी खूप प्रेम दिलं त्या काळात आणि या सभागृहात आल्यानंतर शिवाजीराव देशमुखांनी प्रेमही दिलं आणि सहभागाची अधिकाधिक संधी दिली जी खात्री विलासरावांना माझ्याबद्दल होती तीच शिवाजीरावांना होती पण केवळ या दोघांमुळेच नाही या सभागृहात आल्यानंतर या सभागृहाच्या नेत्यांनी आणि गेल्या अठरा वर्षातील तीन टर्म मधील सगळ्याच मुख्यमंत्र्यांनी प्रेम दिलं सहकार्य दिलं मदती केली ती मी कधी विसरू शकणार नाही सन्मान्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी खूप प्रेमाने आणि कदाचित थोडं अधिकच माझ्याबद्दल सांगितलं पण तुमच्याबद्दल माझ्या मनात कायम प्रेम राहील आणि ऋण राहील ते व्यक्तिगत प्रेमासाठी नाही फडणवीस साहेब तुमचे दोन निर्णय असे आहेत की ज्यामुळे मी तुमचा फॅन झालो एक जे आरक्षण तुम्ही दिलं की जो ऐतिहासिक निर्णय होता अनाथ पिंडकाची भूमिका तुम्ही निभावली अनाथ पिंडक एक बुद्धाच्या अनुवयाही होता आणि म्हणून मी त्यावेळेला लिहिलं होतं की किती भूमिका तुम्ही केली अनेकांनी मला विचारलं तू भाजपच्या मुख्यमंत्र्यांचं कौतुक करतोय म्हटलं जो ऐतिहासिक निर्णय केला असेल समाजाला त्या सगळ्या दुर्लक्षित घटकाबद्दल त्यांनी निर्णय घेतला असेल तर त्याचं मनापासून स्वागत केलं पाहिजे आणि दुसरा महत्वाचा निर्णय तुम्ही जात पंचायतीचा जो डेटा होता तो संपवण्याची ती गुलामी संपवण्याचा एक अत्यंत महत्वाचा निर्णय या घेतला याबद्दल मी स्वतः अस्वस्थ होतो माझे काही प्रश्न होते मी आपल्याशी बोललो होतो परंतु जात पंचायतीच्या साखळीतून मोकळं करण्याचं त्या सगळ्या भटक्या समाजाना एक मोठं काम तुम्ही केलं या दोन निर्णयांबद्दल कायम मी त्यावेळेलाही म्हणालो होतो की लॉर्ड बेंटिंग असतील किंवा या सभागृहातले सी के बोले असतील या रांगेत तुम्ही जाऊन बसलात आणि म्हणून तुमचं मनापासून मी कायम अभिनंदन करेन आणि त्यामुळे तुमची जागा ही महाराष्ट्राच्या इतिहासात आणि माझ्या मनातही कायम राहणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे त्यांची प्रतिमा अशीच आहे की अनाथांचा एकनाथ त्यांची राजकीय भूमिका बदलली तरी त्यांच्यातला कार्यकर्ता आणि शिवसैनिक बाजूला नाही गेला ते त्या पद्धतीनेच काम करत राहील आणि म्हणून त्यांच्याबद्दलही माझ्या मनामध्ये सतत प्रेम राहील हेच मी सांगतो या आधी जे उपमु याआधी जे मुख्यमंत्री होते उद्धव बाळाजी बाळासाहेब ठाकरे उद्धवजीने सुद्धा त्यांच्या कारकिर्दीत आणि त्याच्या अगोदरसुद्धा म्हणजे मला हे सांगितलं पाहिजे की जेव्हा ते सत्तेत नव्हते तेव्हा त्यांनी मला लोकसभेची ऑफर केली होती खूप वर्षापूर्वी म्हणजे मी कदाचित सगळ्यात तरुण खासदार झालो असतो पण मी तेव्हा नकार दिला त्यांना की म्हटलं मी समाजवादी विचारांचा मी शिवसेनेत नाही येऊ शकत पण त्यांनी पुन्हा पुन्हा मला आग्रह केला होता आणि म्हणून त्यांच्याबद्दलचं प्रेम आणि ऋण कायम राहील अनिल परबसाहेब धोमी आणि बंटी पाटील या दोघांबद्दल माझ्या मनात सतत प्रेम राहणार आहे विचारधारा वेगळ्या असतील पक्ष वेगळे असतील पण प्रेम कसं करावं या दोघांकडनं शिकलं पाहिजे वंटी पाटील जे त्याविषयी एकदा विमानात मी उतरत होतो मोठा माणूस होतात काही गरज नाही होता निघून जायचं ते शेवटपर्यंत असे उभे होते आणि मी गाडीत बसेपर्यंत म्हटलं काय तुम्ही नाही त्यानं गाडी झाली काय व्यवस्था ऐक अशी जी माणसांची काळजी घेण्याचं काम आहे खरं खाजगी विद्यापीठाच्या संदर्भात जेव्हा मी संघर्ष व्हायचा तेव्हा ते माझी उपस्थिती आहे की नाही बघायला दोन चार वेळा पाठी बघायचे हा आला का आफत आहे पण पुन्हा प्रेमाने जिंकायचं अनिल परब साहेब तुम्ही मला आजही आठवतं पारल्याला कॉर्पोरेशनचा एका माझ्या कार्यकर्ता फॉर्म भरायला गेलो तर मला अनिल परमळे तू एक दोनच का उभे केले सगळे करायचे म्हणे कार्यकर्ते असे तयार होत नाहीत आपल्या पक्षाचा फॉर्म भरायला म्हणून दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला सल्ला देऊ शकतो यासाठी मोठच मन लागतं तर हे तुमच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे अनेक सदस्यांनी इथे प्रवीण दरेकर साहेब आहेत मी त्यांच्या सावित्रीबाई फुले भवनासाठी माझा पहिला फंड दिला होता आठवण असेल दरेकर साहेब म्हणजे तुमच्याशी संघर्ष आला पण पहिला फंड मी तुम्हाला दिला होता सभापती महोदय आपल्या मला चळवळीमुळे प्रेम होत आहे आणि राहील आई म्हणाल भाई आहे तुमच्या बदलली भाई आहे माझ्या निवडणुकीत पहिल्या निवडणुकीत तुम्ही जे केलं हा ते कोणी करू शकत नाही जाहीर रीत्या सणकावलं होतं एकाला म्हणजे त्यांचा उमेदवार होता माझ्या विरुद्ध पण काही चुकीचं घडल्याबरोबर त्यांनी जे कृती केली असं योग्य आहे ना तुम्हाला आवडेल म्हणून <laughs> पण तिथं पूर्ण कृती सांगत नाही त्यांना ती कृती सांगत नाही पण ती हिंमत दाखवली म्हणजे ते हिंमतवान माणूस आहे बाई या सगळ्यांबद्दल मी मनापासून ऋण व्यक्त करतो सभागृहात आल्यानंतर विधीमंडळात कामकाज जे करायचं असतं त्याच्यात आपण काय मिळवतो इथून काही केवळ आपण ज्या मतारसंघातून पाठवलं त्या मतारसंघापुरती इथली या सेकंड चेंबरची जबाबदारी नाही आहे सेकंड चेंबर निर्माण करताना कामताने विचारलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याची खरंच गरज आहे की नाही अनेकांनी विरोध केला होता पण त्यावेळेला बाबासाहेब असं म्हणाले होते की सेकंड चेंबर यासाठी की पहिल्या चेंबरमध्ये घाईघाईने झालेले निर्णय बदलण्याची क्षमता असली पाहिजे आणि तिला वेळ मिळायला पाहिजे स्पेस मिळाली पाहिजे म्हणून सेकंड चेंबर पाहिजे आणि महाराष्ट्रामधलं हे सेकंड तर सगळ्यात जुनं चेंबर आहे जे क कलकत्ता बिहार यानंतरचं लगेच स्थापन झालेलं सव्वीसपासूनचं आहे त्याच्या अगोदरपासूनची परंपरा आहे गोखल्यांपासूनची परंपरा आहे गोखले टिळकांचे जे पुतळे लावले ते उज नाही लावले त्या सभागृहात यायला मिळालं याचा जरूर अभिमान आहे जिथे गोखले होते जिथे टिळक होते जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते जिथे जयंत पाटलांचे आजोबा होते आणि बाबासाहेबांचं जे प्रसिद्ध वाक्य आहे मी सगळ्यात प्रथम भारतीय आणि सगळ्यात शेवटी पण भारतीय आहे ते याच सभागृहातलं वाक्य आहे इतकं ऐतिहासिक आणि ज्या बेंटिंग आणि बोलेंचा मी उल्लेख केला ते बोले सुद्धा या सभागृहाचे सदस्य होते की ज्यांनी अस्पृश्यता संपवण्यासाठी एक बिल आणलं एका सदस्याने आणलेलं बिल ते सभागृहाने स्वीकारलं आणि पाणवटे खुले झाले आणि त्यानंतर महाडच्या सत्याग्रहाला बाबासाहेबांना बळ मिळालं म्हणून वेळेला बोलेना आलं त्या म्हातारा माणसाला बाबासाहेबांनी आपल्या मांडीवर बसवलं अशी या सभागृहाची प्रचंड मोठी परंपरा आहे आणि त्या सभागृहामध्ये यायला मिळणं हीच मोठी गोष्ट आहे ती मला मुंबईच्या शिक्षकांनी दिली संधी म्हणून मी काय मुंबईच्या शिक्षकांचा ऋणी राहणार आहे कारण राजकीय स्वप्न माणसं बघतात परंतु त्याला मिळणारी जी संधी आहे ती शेवटी मतदार जो देतो निवडून तो देत असतो या सभागृहात आल्यानंतर दोन ते तीन गोष्टीचं मला अभिमान वाटतो की ज्याच्यामध्ये मी ज्याचा उल्लेख स्वतः सन्मान्य उपमान्य उपमुख्यमंत्र्यांनी केला खाजगी विद्यापीठाच्या संदर्भामध्ये मी खूप संघर्ष केला पृथ्वीराज बाबा आणि दादा स्वतः अस्नापाशी इथपर्यंत चालत आले आणि मला थांबवत होते परंतु त्यांनी हे मान्य केलं की आरक्षण असायला हवं आणि पुढच्या वेळेला त्यांनी बंटी पाटील आणि त्या कमिटीमध्ये तुम्ही सगळे होतात की तुम्ही ते आरक्षण आणलं जादूटोणाच्या अंधश्रद्धा विरोधी बिलाच्या संदर्भात मोठा संघर्ष माझा दिवाकर रावते साहेबांशी झाला अक्षरशः घटापट नागपूरच्या पण शेवटी त्याच्यातनं काही चांगल्या सुधारणा होऊ शकल्या आणि प्रसूतिरजा की सगळ्या महिला शिक्षकांसाठी नाही तर सगळ्या सरकारी महिला कर्मचाऱ्यांसाठी मी जो आग्रह धरला होता की तीन महिन्याची रजा सहा महिन्याची केली पाहिजे ती सरकारने ती मान्य केली आणि पुढे झाली ते होऊ शकलं या सभागृहामध्ये सभापती महोदया मला असं वाटत होतं नेहमी की आपण वेलमध्ये नाही जायला पाहिजे ते बाग वाजवलं नाही पाहिजे तुमच्या सभापती जिथे बसतात त्या आसनाला धक्का कामा कामाने पण जे खाली घडतं त्याची लागण वर होते आपण संतापाचा कधी कधी कडेलोट होतो विरोधी सदस्यांना असं वाटतं की आपल्या प्रश्नांना दाद देत नाही कोणी असो हे किंवा ते विरोधी पक्ष जो असेल तो त्याला तो सभागृहाच्या खाली वेलमध्ये उतरतो वेलमध्ये उतरण्याबद्दल माझा फारसा आक्षेप नाही आहे परंतु या सभागृहामधल्या ज्या मर्यादा आहेत सेकंड चेंबरच्या त्या पाळल्या गेल्या पाहिजेत शब्दांचा वापर जपून झाला पाहिजे शब्द आणि कृती या दोन्हीला ज्या मर्यादा आहेत लक्ष्मण रेषा या सभागृहाने आखून दिलेल्या आहेत त्याचं जर कमीत कमी उल्लंघन झालं तर कदाचित जी जबाबदारी घटनाकारांनी या सभागृहावर दिलेली आहे ती अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला पार पाडता येईल आणि जी आयुधं आपली आहेत ती आयुधं वापरून आपल्याला पुढे जाता येईल त्या पलीकडची आयुधं वापरून आहेत जी बाहेरची आहेत रस्त्यावरची सडकेवरची लढाई वेगळी आणि सभागृहातली लढाई वेगळी या बाबत आणि म्हणून मगाशी तुम्ही बंटी पाटील म्हणालात बदलते जे इलेक्शनचे पॅटर्न आहेत ते पुना -पुना या सभागृहातल्या निवडीच्या याच्यामध्ये येता कामाने त्याच्याबद्दल तुम्ही जी काळजी घेतली आणि मला आठवतं म्हणजे भाई तुम्हीच नाही सगळेच दरेकर साहेब मला दिवशी अगदी पुन्हा पुन्हा सांगतो की हा पॅटर्न बदलतो आहे हा ब थांबला पाहिजे या मतदारसंघांमधून निवडून येण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये काही चुकीच्या प्रथा पडू नये याची सगळी या सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या सदस्यांना जी काळजी लागलेली आहे ती काळजी मोठी आहे आणि त्या पुढच्या काळामध्येही आपल्याला कशी दुरुस्त करता येईल लोक निवडून देतात आपल्या व्यवस्थेमध्ये आपण एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार निवडणूक करतो त्या कायद्यामध्ये काही खोट आहे की एकमत ज्याला जास्त मिळेल तो निवडून येतो पेडेन्शियल वोट असलं पाहिजे खरं म्हणजे आपल्या परंतु प्रपोर्शनेट रिप्रेझेंटेशनला अधिक महत्व पी आर सिस्टीमला आपण अधिक महत्त्व दिलं पाहिजे न की कोणीतरी एक येतो त्याला पंचवीस टक्के इथं तर आता पंचवीस टक्के मतं मिळाल तर तो सुद्धा इथे येतो खालच्या सभागृहात एकतीस एकतीस टक्क्याच्या वरती मर्यादा फार कमी लोकांना मिळालेली आहे म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरती मिळवणारे खूप लोक आहेत परंतु ते सार्वत्रिक नाही आहे त्यामुळे पी आर पद्धतीने जर आपण प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्याच्या कल्पना जर या पुढच्या काळात रेटली की काळी कम्युनिस्ट पार्टी आणि भारतीय जनता पार्टी हे दोन मोठे पक्ष ही भूमिका घेत होते व्ही एम तारकुंडेंनी ही भूमिका घेतली होती जनता प्रयोग झाल्यानंतर परंतु त्यानंतर पुन्हा मागे पडलं आपण पडलो आपल्याला निवडणुकीतला भ्रष्टाचार संपवायचा असेल आणि लोकशाहीतला लोकसहभाग पीपल्स पार्टिसिपेशन वाढवायचं असेल तर हा कायदा बदलून आपल्याला पी आर पद्धती आणावी लागेल यासाठी आपण आग्रह धरावा या पुढच्या काळामध्ये अशी मी अपेक्षा व्यक्त करतो सभापती महोदय शेवटी एकच सांगतो अनेकदा या सभागृहाचं जे नातं आहे जे गेल्या काही दिवसामध्ये गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये जी कटुता आणि जाती जातींमध्ये जे विष पेरलं जात आहे तो सगळ्यात आपल्या चिंतेचा विषय आहे आपल्यातल्या अनेकांना चुकीच्या नॅरेटिव्हसाठी बदनाम व्हावं लागलं अगदी उपमान्य उपमुख्यंत्र्यांना पण चुकीच्या कारणासाठी बदनाम व्हावं लागलं इतकं जे विष पेरलं जात आहे मी स्पष्टपणे यासाठी बोलतो की आपले पक्ष विचारधारा वेगळ्या असतील परंतु भावंडांमध्ये जे भांडण लागलेलं ला हे मिटवलं पाहिजे काही चांगले शब्द असतात तुकारामाने असं सांगितलं की मीरा कबीर नानक हे माझे सगळे सोयरे आहेत आता सगळे सोयरे हा शब्द वैमनस्यासाठी कारण ठरवू लागला आहे इथपर्यंत ही प्रथा आली हे जे अवनतीकरण आहे हे भयावह आहे जे महाराष्ट्रात व्हायला नको होतं आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपले सगळे सगळे सोयरे असतील तर त्या शब्दांनी सुद्धा आपल्यामध्ये जे ज्या पद्धतीने एकमेकामध्ये अंतर पडू लागलाय हे अंतर राखावे त्यांचे अंतर आहे असं म्हटलेलं आहे त्याच्याऐवजी अंतर पडायला लागलो आपण हे अंतर जर आपण पुढच्या काळात मिटवलं नाही तर महाराष्ट्र ज्याने देशाला फुले शाहू आंबेडकर दिले छत्रपतींचा विचार दिला गांधींनी तर इथेच कर्मभूमी मानली महाराष्ट्राला त्या महाराष्ट्रामध्ये आपण ज्या पद्धतीने खाली जातो आहात त्याबद्दल चिंतेचा विषय आहे आणखी एक दोन चिंता फक्त व्यक्त करतो महाराष्ट्र अत्यंत प्रगतीशील राज्य आहे परंतु महाराष्ट्रला दुष्काळ दुष्काळी पाचवीला पुजलेला आहे अनेक भागांमध्ये आजही इरिगेशन नाही म्हणजे यंदाच्या वर्षी एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे पण एकशे सहा टक्के पाऊस सर्वदूर पोचवण्याची व्यवस्था आपण सत्तर वर्षानंतर सुद्धा निर्माण करू शकलेलो नसू आणि महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रगतिशील राज्य नंबर एकचं राज्य आपण म्हणत असू तरी सगळ्यात वंचितांची जी डिस्पॅरिटी आहे वरचा वर्ग आणि खालचा वर्ग ती इतक्या वेगाने वाढले म्हणजे आता केंद्र सरकारचेच आकडे आहेत की आपण एकविसाव्या नंबर आहोत नंबर बिमारू राज्य आपल्यावरती आहेत ही जी डिस्पॅरिटी वाढते जी विषमता वाढते या विषमतेवर आपण उत्तर शोधणार आहोत की नाही की नंबर एकचं राज्य आहे म्हणून आपण डंका पिटणार की या राज्याच्या अंतर्गाम अंतर्गत जी प्रचंड विषमता लोकांमध्ये वाढलेली आहे वर्गावर्गांमध्ये वाढलेली आहे ती आर्थिक विषमता मिटवण्यासाठी आपण काय करणार आहोत जे पायाभूत व्यवस्था आपल्याला निर्माण करायच्या असतात तर पायाभूत व्यवस्था निर्माण करण्यासाठी म्हणजे तुम्ही सिलेंडर दिलं पण सिलेंडर रिफिल करण्याची व्यवस्था नसेल तर काय करणार नळ पोचवले हो पण नळात पाणी नसेल तर काय करणार शाळा आणि कॉलेज दिली पण त्या कॉलेजात प्रवेश घेण्यासाठी जर मला फीसाठी पैसे नसेल तर मी काय करणार कसं होणार आहे शिक्षणाचं आरोग्यासाठी हॉस्पिटल आहे जवळ पण ते खाजगी आहे मला मला नाही परवडत आहे मी कसं करणार आहे आणि याच सभागृहामध्ये आणि खालच्या सभागृहामध्ये यापुढे खाजगी विद्यापीठांमध्ये प्रवेश घेणारा कोणताही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी फ्रीशिपला स्कॉलरशिपला किंवा सरकारी मदतीला हक्कदार असणार नाही या पद्धतीचं विधेयक मंजूर होतं यासारखी सगळ्यात वाईट गोष्ट कोणती नाही माझ्या मनामध्ये हे एक शल्य आहे की आपण सभागृहात असतानाही बिल मंजूर झालं आपण सगळ्यांनी सांगितलं कदाचित मी लढलो असतो तर आलो असतो जो निर्णय घेतला जो शब्द दिला होता मी शिक्षकांना तो मी पाळला त्याच्यामध्ये माझ्या मनात अजिबात वयम शल्य नाही आहे पण एक शय शल्य आहे की या सभागृहात तरी या पुढच्या काळामध्ये चांगले निर्णय व्हावेत सरकार कुणाच हो आपण भांडत राहतो आणि सरकारशी संघर्ष तर केलाच पाहिजे सरकार आपलं असो की त्यांचं असू संघर्ष केला पाहिजे पण त्या संघर्षातून यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राचा पाळणा हलवताना असं म्हणाले होते की स्थापना करताना की इथे समाजवादाचा पाळणा हलेल तो समाजवादाचा पाळणा सत्तर वर्षानंतर हल्लेला नाही याचं दुःख आहे ते दुःख फक्त व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांबद्दल ऋण व्यक्त करतो आणि तुम्ही जे प्रेम दिलं ते मी आयुष्यभर विसरणार नाही एवढं सांगतो आणि थांबतो धन्यवाद